पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा सोनपेठ येथे घेण्यात आला. सोनपेठ शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक सभागृहामध्ये आज एक ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अंतर्गत जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र परभणी व राजीव गांधी महाविद्यालय सोनपेठ यांच्या संयुक्त विद्यमानं सोनपेठ शहरात प्रथमच सुशिक्षित बेरोजगारांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजीव गांधी महाविद्यालयाचे अध्यक्ष शिवाजीराव मव्हाळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, सेवा पंधरवाडा संयोजक तथा जिल्हा सरचिटणीस डॉक्टर पंडितराव दराटे, सेवा पंधरवाड्याचे प्रभारी भाजप नेते सुभाषराव आंबट, भाजपाचे नेते मुंजाभाऊ धोंडगे, अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मतीनजी आबासाहेब मोकाशे, माजी मंडळाध्यक्ष मल्लिकार्जुन सोंदळे, ग्रामीणचे मंडळाध्यक्ष लक्ष्मणराव धोंडगे, शहराचे मंडळाध्यक्ष संतोष अंबुरे, महिला मोर्चाच्या अध्यक्षा निर्मला चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. या व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमास राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर या बाहेरगावी असल्यामुळे त्यांनी या कार्यक्रमास भ्रमणध्वनीद्वारे उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांनी राज्य सरकार सुशिक्षित बेरोजगारांसाठी अनेक योजनेअंतर्गत नोकरीसाठी व उद्योजक होण्यासाठी सर्वतोपरी मदत करीत आहे. याचा लाभ जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगारांनी घेतला पाहिजे असं आवाहन केलं. यावेळी जिल्हा सरचिटणीस डॉक्टर पंडितराव दराडे, मुंजाभाऊ धोंडगे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले व शिवाजीराव मल्हाळे यांनी अध्यक्षीय समारोप प्रसंगी जिल्ह्याच्या टोकावर असलेल्या सोनपेठमध्ये रोजगार मेळावा होत आहे, या सुवर्णसंधींचा तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगारांनी लाभ घ्यावा असं सांगितलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त बालाजी मरे यांनी केले. या कार्यक्रमास भाजपाचे पदाधिकारी सर्वश्री ओंकार यादव, सुभाष सावंत, उत्तमराव पवार, शिवाराम रोडे, मेहबूब कुरेशी, विष्णुपंत देशपांडे, परमेश्वर पुंगणे, निखिल गोरवे, प्रेमाकर गोंडुळे आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. या रोजगार मेळ्यातून साधारणपणे पंच्याहत्तर सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात आली व आणखी तीनशे सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होणार आहे. या रोजगार मेळ्यासाठी sky placement Chhatrapati Sambhajinagar, Kalyan metal India private limited Chhatrapati Sambhajinagar, Swatantra Microfin private limited Parbhani, credit axis Gramin limited Parbhani, L I C Parbhani, Shivshakti agrotech limited Latur, S B I life insurance company Parbhani, Dhoot transmission Chhatrapati Sambhajinagar, Growers auto India private limited Pune या कंपनीचे अधिकारी सहभागी झाले होते.